नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 29 जून 2025. आजचा हवामान अंदाज दक्षिण महाराष्ट्राचा. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि पुणे विभाग. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये मराठवाड्याचे पण काही जिल्हे आपण घेणार आहोत. तर मराठवाड्याचे काही भाग आपण सोडून देणार आहोत त्यामध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला मी एक सांगत आहे की म्हणजे आपला अंदाज दिलेला तो तो अगदी अचूक उतरलेला आहे. आपला अंदाज तो 26 मे रोजीचा अंदाज दिलेला. 26 मे रोजी तुम्हाला अंदाज दिलेला होता मी की जे कोकणामध्ये आणि पुणे विभागामध्ये पावसाने आपले शेतकरी त्रस्त होतील, एवढा पाऊस पडणार का 10 जून, 10 ते 15 जूनपर्यंत तिथे पाऊस आहे आणि आणि परत पुन्हा चुकून म्हणजे मान्सून येत आहे, त्यामुळे तिथे पुणे विभागामधील शेतकरी तिथे त्रस्त होतील. कोकणामध्ये पण पाऊस सुरू राहील, पण उर्वरित जो भाग आहे त्यामध्ये सोलापूरपासून पूर्वेकडचा व उत्तरेकडचा भाग, त्यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये मात्र पेरणी होणार नाही आपण असा अंदाज दिलेला होता. जुलैपर्यंत पेरणी होणार नाही, 10 जुलैपर्यंत आपण असा अंदाज दिलेला होता. पण काही भागामध्ये पाऊस सुरू आहे, जे की पावसामुळं शेतकऱ्यांची पेरणी होत नाही. काही भागामध्ये पावसाअभावी शेतकऱ्यांची पेरणी होत नाही. म्हणजे दोन्ही शेतकऱ्यांना हे वातावरण जे आहे ते वातावरण धोकेदायक, म्हणजे चांगलं नाही वातावरण हे. एकीकडे पावसामुळे पिकं जातात, एकीकडे पावसाअभावी पिकं जातात. अशी कंडिशन आपण 26 मेच्या अंदाजामध्ये सांगितलेली होती. तुम्ही अंदाज तो पाहू शकता, मी त्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे हा अंदाज. तर 26 मेच्या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की त्या भागामध्ये बीड ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पण 10 तारखेपासून पाऊस अत्यंत कमी होती, तिथे पाऊसच पडण्याची शक्यता, म्हणजे पावसाअभावी तिथे पेरणीसुद्धा होण्याची शक्यता नाही, कारण 10 तारखेपर्यंत तिथं पाऊस पडणार आपण असा अंदाज दिलेला होता. तर आपण आता पुढच्या अंदाजाकडे वळू. तर बीड जिल्ह्यामध्ये अद्याप तर पेरणी झालेली नाही. त्यामध्ये बीड जिल्ह्याची स्थिती उगं तुरळक ठिकाणी पेरणी आहे आणि पावसाचं वातावरण जे आहे ते 15 जूनपासून किंबहुना 10 जूनपासून बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे. जिथे पेरणी झालेली आहे तिथे सुद्धा पिकं सुकत आहेत, अशी परिस्थिती झालेली आहे. अशा अशा ह्या बीड जिल्ह्यामध्ये अशा परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आता पुढे 15 जुलैपर्यंत पाऊस येणार आहे का आपण अंदाज देणार आहोत. तर त्यामध्ये परळी, वैजनाथ, तसेच अंबाजोगाई, माजलगाव, धारूर, केज, बीड ह्या भागामध्ये अजून 3 तारखेला फक्त पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला फक्त हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ज्या भागामध्ये पेरणी झालेली नाही, ओल अपुरी आहे, तिथं ओल नाहीच आहे. म्हणजे उन्हाळ्यामधला जो पाऊस पडलेला होता 10 जूनच्या अगोदरचा पाऊस पडलेला, म्हणजे पावसाचं वातावरण पण तिथे पाऊसच पडलेला नाही, उन्हाळासुद्धा मोडलेला नाही. त्या भागामध्ये अजूनही म्हणजे 3 तारखेपर्यंत सुद्धा म्हणजे पेरणी योग्य पावसाची शक्यता नाही. 3 तारखेला जो पाऊस येणार आहे 3-4 तारखेला, त्यामध्ये फक्त जीवदान ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे त्या भागामध्ये पिकाला जीवदान देण्यास इतका पाऊस येणार, म्हणजे हलक्या स्वरूपाचा की जे 26 जूनला म्हणजे परवा 2-3 दिवसापूर्वी पाऊस पडला तर तशा प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता. तर आपण आता लातूर जिल्ह्याकडे पाहू. तर लातूर जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती पाहिजे लातूर जिल्हा, लातूर, औसा, परत पुन्हा अहमदपूर या जिल्ह्या आणि या लातूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अशी स्थिती की बीड जिल्ह्यासारखी, पण लातूर जिल्ह्याचा जो काही भाग आहे त्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये थोडी बरी स्थिती आहे. पण लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बराच भाग आहे की पेरणी झालेली नाही, पण तिथं सुद्धा आता 3 तारखेला हलक्या स्वरूपाच्या सडाक्याची पावसाची शक्यता आहे 3 ते 4 तारखेला. पण तिथून पुढेही लातूर जिल्ह्यामध्ये 8 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही आहे लातूर जिल्ह्यामध्ये. तर लातूर जिल्ह्यातील फक्त पेरणी झालेल्या शेतकऱ्यांना थोडाफार एखादा ठिकाणी दिलासा भेटू शकतो की हलक्या सडाक्याचा पावसाचा, मात्र पेरणी योग्य अजून लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. 10 तारखेपासून पुढे मात्र पावसाची शक्यता लातूर जिल्ह्यामध्ये थोड्याफार काही भागामध्ये राहील असा एक अंदाज आहे. तर आता आपण पाहणार आहोत धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्याचा जो पहिल्या स्टार्टिंगला धाराशिव जिल्ह्याचा जो भाग आहे त्यामध्ये म्हणजेच काही भागामध्ये पाऊस थोडाफार झालेला होता धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्वेकडच्या भागामध्ये तिथं पेरणी झालेली अशी दिसून येत आहे की, पण त्या भागामध्ये सुद्धा थोडाफार पिकाला दिलासादायक पाऊस पडू शकतो 3-4 तारखेला, हलक्या स्वरूपाचा उग पिकाला फक्त, पण पेरणीयुक्त पाऊस अशा पावसाची शक्यता नाही आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूरचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये पावसामुळे शेतकरी त्रस्त होते, पण आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस उघडलेला आहे. सोलापूर जिल्हा हा जिल्ह्यामध्ये आता पंढरपूर म्हणजे वैष्णवाचा मेळा, तिथे सुद्धा आता 6 तारखेला एकादशी आहे, आषाढी एकादशी, तर 6 तारखेला उघडीप राहणार आहे 6 तारखेपर्यंत, म्हणजे तिथे सुद्धा पावसाचं अत्यंत कमी प्रमाण आहे. 6-7 तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये ही पावसाची शक्यता नाही, फक्त विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहू आपण, तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वातावरण जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाची कधी उघडीप तर कधी पाऊस, पण अहिल्यानगर जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये घाटमाथा जो असा आहे, घाटमाथा आहे त्यामध्ये मात्र पाऊस जास्त स्वरूपामध्ये आणि अहिल्यानगरचा जो पूर्वेकडचा भाग आहे त्यामध्ये पाऊसमान थोडंफार चांगला म्हणावा लागेल की तिथं पावसामुळे असे शेतकऱ्यांना म्हणावं तसा पाऊस पडत आहे. एक दोन दिवस सडाके पद्धतीचा पाऊस पडत आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. पण तिथे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू राहणार, तिथे मात्र कोणतीही स्थिती नाही. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सांगितलं होतं की आपल्याला काही भागामध्ये आपण 26 मेच्या अंदाजानुसार काही भागामध्ये शेतकरी त्रस्त राहतील, तर काही भागामध्ये पावसाने पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्याला थोडाफार नुकसान होऊ शकतं अशा प्रकारे सांगितलं होतं. पण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स्थिती जर पाहिजे तर थोडीफार समोर झाल्यासारखी असे दिसून येत आहे. तर आपण आता पुणे विभागामध्ये पाहतो. पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी व सरी पद्धतीचा पाऊस राहणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुरूच राहणार आहे. आता कोकणामध्ये पाहू आपण, तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोकण, मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस सुरूच राहणार आहे. आणि 10 तारखेच्या नंतर कोकणामध्ये सुद्धा पाऊस जोरदार स्वरूपाच्या पडण्याची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर आता तुम्हाला या जिल्ह्यातील जे सर्व जिल्हे सांगितले त्यामध्ये 10 तारखेच्या नंतर मात्र या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. परत म्हणजेच 3 तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला, 3-4 तारखेला या जिल्ह्यात सांगितलं त्या भागामध्ये.
आणि परत पुन्हा 9-10 तारखेला एक पावसाची शक्यता आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, पण सर्वदूर पावसाची शक्यता अजून पण दिसून येत नाही. मात्र 13-14 तारखेच्या नंतर 13-14 तारखेला मात्र ह्या भागामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे 13-14 तारखेपासून पुढे मात्र या भागामध्ये जे बरेच भाग पेरणी अभावी राहिलेले आहे, त्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्याला मात्र पेरणी युक्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपला अंदाज कसा वाटला हवामान अंदाज माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.